आदिश्री,
हा gobimanchurian, वाव.
चला तर वेळ न घालवता आज करूयात माझ्या मुलीचे ऑल टाईम फेवरेट असे कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता ठेले स्टाईल कोबी मंचूरियन. अर्धा किलो वजनी प्रमाणात ह्या ठिकाणी मी एक कोबीचा गड्डा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता तो कोरड्या कपड्याने अशा प्रकारे पुसून घेणार आहे. कोबीचा गड्डा पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर अशा प्रकारच्या किसणीने हा कोबीचा गड्डा पूर्ण किसून घेऊयात. कोबी किसून घ्यायचा नसेल ना, घरात चॉपर असेल ना, त्याने हा कोबी तुम्ही बारीक असा चॉप देखील करून घेऊ शकता. आता हा कोबीचा किस आपण एका वाटीने मोजून घेऊयात. कोबीचा किस अशा प्रकारे वाटीने मोजून घेतला की त्यामध्ये आपण जी पीठं टाकणार आहोत ना त्याचे अचूक असे प्रमाण आपल्याला कळेल. मी घेतलेल्या वाटीच्या प्रमाणामध्ये हा 3 वाटी कोबीचा किस झालेला आहे. कोबी किती घेतला ना त्यानुसार किसाचे प्रमाण थोडेसे कमी किंवा जास्त होऊ शकते. कोबीचा किस वाटीने मोजून झाल्यानंतर आता त्यामध्ये इतर जिन्नस टाकूयात. तर सर्वात प्रथम चवीप्रमाणे मीठ. कोबीचा किस करून घेतला की त्यातील अजिबात पाणी काढण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली मिरी पावडर, 1 चमचा रेड चिली सॉस, एक मोठा चमचा सोया सॉस, पाव चमचा खाण्याचा लाल रंग. आता तुम्हाला खाण्याचा रंग इथे वापरायचा नसेल तर थोडासा बीटाचा रस किंवा किसून थोडंसं बीट टाकलं तरीही चालेल. त्यानंतर एक मोठा चमचा आलं आणि लसणाची ओबडधोबड केलेली पेस्ट, बारीक चिरलेली अर्धी वाटी कांद्याची पात. कांद्याची पात पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर ज्या वाटीने आपण कोबीचा किस मोजून घेतला ना त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचे पीठ टाकूयात. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी चाळून घेतलेला मैदा. आता ही 2 पीठं टाकून झाल्यानंतर व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. ज्या वाटीने किस मोजून घेतला ना त्याच वाटीने मी 1 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप मैदा टाकून घेतलेला आहे. अजिबात कॉर्नफ्लॉवरचा वापर देखील न करता छान कुरकुरीत असे हे कोबी मंचुरियन तयार होतात. कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे सुरुवातीला पीठ सर्व मिक्स करताना अजिबात पाणी न टाकता गरज लागली तरच पाण्याचा हपका मारून हे अशा प्रकारे पीठ मळून घ्यावे.
1 ते 2 चमचे हलकेसा पाण्याचा हपका मारून ह्या ठिकाणी मी चपातीपेक्षा सैलसर असे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ मळताना पाण्याची आवश्यकता लागली तरच पाण्याचा हपका मारून हे पीठ अशा प्रकारे मळून घ्यावे. आता पीठ मळून झाल्यानंतर फक्त 10 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेऊन छानपैकी हे पीठ मुरवून घेऊयात.
तर 10 मिनिटांनंतर आता या भिजलेल्या पिठाचे आपण लगेच मंचुरियन तयार करायला घेऊयात. जास्त वेळ तुम्ही हे मंचुरियनचं पीठ बाहेर ठेवलं की ते पातळ होतं आणि मंचुरियन खूप तेलकट असे होतात.
मध्यम आचेवरती कडकडीत असं तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक एक करून अशा प्रकारे मंचुरियन सोडून घेणार आहे. तर तेलामध्ये नेहमी आपण ज्याप्रमाणे भजी करतो ना त्याप्रमाणे मी मंचुरियन सोडून घेणार आहे. तुम्हाला मंचुरियनचा आकार गोल हवा असेल ना तर तुम्ही छोटे छोटे त्याचे बॉल्स करून ते देखील तेलामध्ये तळून घेऊ शकता. परंतु आज आपण ठेले स्टाईल छान कुरकुरीत अवघ्या 10 ते 15 रुपयेमध्ये मिळणारे मंचुरियन करणार आहोत आणि त्याचा देखील आकार मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मंचुरियनसारखाच असतो. तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी व्हायला लागले की एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस असे हे मंचुरियन फ्राय करून घ्यावेत. मंचुरियन फ्राय करत असताना मध्यम आचेवरच फ्राय करावे.
आतून सॉफ्ट वरून खूप क्रंची असे मंचुरियन तुम्ही एकदा घरी केले की सर्वच जण आवडीने तर खातील आणि महत्त्वाचं म्हणजे पोट भरून. अगदी कमीत कमी पैशामध्ये बाहेर जास्त पैसे न देता देखील तुम्ही एकदम टेस्टी असे ठेले स्टाईल मंचुरियन ही रेसिपी पाहून नक्की घरी करू शकता.
तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मंचुरियनला कलर आला की हे मंचुरियन तेलामधून आपण बाहेर काढून घेऊयात. ह्यापेक्षा डार्क मंचुरियनला कलर आला की मंचुरियन खूप वातट असे होतात, अजिबात क्रिस्पी असे होत नाही. तर अशा प्रकारे सर्व मंचुरियन मी करून घेतलेले आहे. हे मंचुरियन तुम्ही टमॅटो सॉस, ग्रीन चटणी किंवा शेजवान चटणीबरोबर देखील खाऊ शकता. आतून छान मऊ लुसलुशीत आणि वरून छान क्रिस्पी असे मंचुरियन तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.